मुंबई हायकोर्टाने आजरा अंजुमन शिक्षण संस्थेला दिला दणका. अंजुमनच्या कामकाजाला स्थगिती. तक्रारदार इनूस मानगावकर यांनी प्रशासनाला दिले निवेदन.
आजऱ्यातील अंजुमन इत्तेहादुल इस्लाम ही चॅरिटेबल संस्था वादाच्या भोवऱ्यात अडकलेली आहे. हाजी अलम नायकवडे यांच्याकडे गटशिक्षण अधिकारी बसवराज गुजर यांनी तहसीलदार यांच्या आदेशाने उर्दू हायस्कूल आणि अंजुमनचा कार्यभार सोपवला होता. परंतु याविरोधात युनुस मानगावकर यांनी मुंबई हायकोर्ट औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. त्यानुसार खंडपीठाने पुढील येत्या 26 जूनची तारीख देत तोपर्यंत चुकीच्या आदेशाच्या आधारे कोणताही धोरणात्मक निर्णय घेतला जाऊ नये असा आदेश दिला आहे. या आदेशाची प्रत जोडून युनुस मानगावकर यांनी आजरा तहसीलदार, आजरा पोलीस उपसंचालक, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी कोल्हापूर, मुख्याध्यापक उर्दू हायस्कूल आजरा तसेच आजरा गट शिक्षण अधिकारी यांना निवेदनाच्या प्रती दिल्या आहेत. या निवेदनात म्हटलं आहे की विरोधक माझ्यावर अविश्वास ठराव दाखल करून संस्थेवर कामकाज करू पाहत आहेत. त्यावर मुंबई हायकोर्ट खंडपीठ औरंगाबाद येथून त्यावर स्थगिती आदेश मिळवला आहे. त्यानुसार सदर संस्थेतील पुढील कामकाज बंद करावं असे नमूद करण्यात आलं आहे. निवेदन देताना युनुस मानगावकर, मंजूर मुजावर, अहमद साब मुराद, हुसेन दरवाजकर, इब्राहिम इंचनाळकर, महमद उर्फ यमडी दरवाजकर, सलाम काकतीकर, अबू ईद मानगावकर, अबू मानगावकर, जुबेर मानगावकर, अमजद मानगावकर, अनपाल तकीलदार, अमीनबाबा लमतुरे, ताहिर मानगावकर, अबू हुरेर मानगावकर, असिफ मुल्ला, शौकत लमतुरे, नासीर मानगावकर, गौस मानगावकर, सुफियान उर्फ गुड्डू खेडेकर, शादाब मानगावकर, आयुब मुल्ला, अमन फकीर, अकीब मुजावर, मतीन मुराद, सोहेल लतीफ, रिजवान मानगावकर, इम्तियाज मानगावकर आदी जण उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.